तर जय महाराष्ट्र मित्रो मित्रो स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मी आपला तुमचाच सोनू आठवले अ, घेऊन आलेला आहे hf होंडी दोन दात कालवड. तर मित्रो, ही दोन दात कालवड पहिलारू आहे आणि अ, ही पहिलारू कालवड आज आपल्या कड, आपल्या गोठ्यावर, आपल्या फार्मला आलेली आहे. हिचा बच्चा तुम्ही बघू शकता. हिचा बच्चा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा हिचा बच्चा. ही कालवडच आहे आणि हिला दोनच दिवस झालेले आहेत. दोन दिवसाचं पिल्लू किती गोंडस सरस आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही दोन दिवसाचं पिल्लू कसला बच्चा आहे बघू शकता तुम्ही. आणि ही जी आहे ही होंडी hf आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला आलेली आहे. एका टायमाचं दुधीचं पाच लिटर आणि किंमत फक्त आणि फक्त साठ हजार लावलेली आहे आपण. तर साठ हजार रुपये घेऊन या आणि पहिलारू कालवड तुमच्या गोठ्यात घेऊन जा. तर मित्र, असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर तत्पर राहा आणि माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र, जर तुम्ही नवीन असाल तर. आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही तुम्ही बघली, एकदम शांत आहे. हे बघा, एकदम शांत संयमी अशी कालवड तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. तर मित्र, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.